दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
जनतेसाठी आम्ही काय केले असे विचारणाऱ्या विरोधकांनी जिल्ह्यातील गावागावात जाऊन केलेली विकास कामे पाहावीत असे आवाहन सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी केले. मिरज ग्रामीण भागातील वड्डी, म्हैसाळ, विजयनगर, नरवाड, बेडग, राग, लिंगनूर आणि खटाव या गावात प्रचार दौऱ्यादरम्यान आरग येथील प्रचारसभेत ते बोलत होते. पालकमंत्री सुरेश खाडे, भाजपा मिरज विधानसभा क्षेत्र निवडणूक प्रमुख काकासाहेब धामणे, सुशांत खाडे, आरगचे सरपंच डॉक्टर अनिल कोरबू, बेडग सरपंच उमेश पाटील, वड्डी सरपंच महेंद्रसिंग शिंदे, विजयनगर सरपंच नंदकुमार कोरे, नरवाड सरपंच मारुती जमादार, लिंगनूर सरपंच पिंटू पाटील, खटाव सरपंच रावसाहेब बेडगे, ज्येष्ठ नेते अभिनंदन सलगरे, भाजपा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस मयूर नाईकवाडे, उमेश हारगे यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते या दौऱ्यात सहभागी झाले होते. संजय काका पाटील म्हणाले, विरोधक आम्हाला आम्ही काय केले असे प्रश्न विचारत आहेत. निवडणूक आल्यावरच जे मतदारसंघात जातात त्यांना आम्ही केलेली विकास कामे काय दिसणार? त्यांच्या 35 वर्षातील काळातील निधीपेक्षा आम्ही गुणिले निधी आणला आहे. मतदारसंघातील बहुतेक प्रश्न आम्ही सोडवले आहेत. विरोधकांनी डोळे उघडून पाहावे म्हणजे त्यांना जिल्ह्यात झालेला बदल दिसेल. लोक हुशार आहेत, त्यांना विरोधक काय आहेत हे माहिती आहे. प्रचंड विकासाची कामे आम्ही केली. पाणी, रस्ते, महामार्ग, विविध योजना पूर्णत्वास नेल्या आहेत. येणारा काळ सुवर्ण काळ असणार आहे. मिरज तालुक्यातील जनता निश्चितपणे भाजपाला, मोदींना आणि मला साथ देणार आहे असा विश्वास संजय काका पाटील यांनी व्यक्त केला. Bureau report, 7 Star News, Miraj.